शुभ सकाळ झाली आहे आता आमची सकाळची सुरुवात आणि चाललंय दादूच्या डब्याची तयारी. त्याला भाजीपोळी करून देते. आज थोडंसं उशीर झाला उठायला, कारण रात्री थोडं लेट झालं झोपायला भक्तीमुळं. भक्तीला थोडासा ताप आलेला होता ना, त्यामुळं ती झोपतच नव्हती. मग आज थोडा उशीर झाला, थोडा म्हणजे 6ला उठले तरी मी 6:30 6 वाजले होते. तर आता कोबीची भाजी, पोळी, दादूला डब्बा करायचा, त्याच्या शाळेचं आवरायचं, त्याच्यानंतर लगेच भक्ती उठल. तर कोबीची भाजी दादूला खूप आवडते पहिल्यापासनं. आणि त्याची आंघोळ वगैरे झाली होती, मग तो आला होता, त्याला चहा बिस्किट खायचं होतं. आणि आज आता आमच्या आजीबाई घरी आल्या, त्यामुळं त्यांची चालली देवपूजा. त्या माहेरी होत्या ना खूप दिवसापासून, आता घरी आल्या, मग त्या देवाचं सगळं बघून घेत्या. मग मला एवढं नाही हे करायला लागत, मी बाकीचं काम आवरून घेत असते पटपट.
पहा आताच भक्ती झोपेतून उठून आली, लगेच मांडीवर बसली. पोळ्या झाली, दादूच्या डब्याची भाजी झाली, अजून मला पातळ भाजी करायची आहे आम्हाला सर्वांना. आणि भक्ती आली मांडीवर बसायला.
तर बघा मस्त उन्हाळा छान लागला आणि मस्तपैकी अशा पापाया तोडून ठेवल्या सासूबाईंनी त्यांनी. मस्त त्यांना विकायला न्यायच्या आहे, पण अशा मोठ्या मोठ्या पापाया आहे. गावातून ते पाणी घेऊन आले.
आता जेवण झालं, स्वयंपाक झाला, भांडे वगैरे आवरले आणि आले आता कपडे धुवायला इथं. तर वेळ झाला थोडासा, कारण काही बाकी होतं ना भरायचं, त्यांनी पावडर पण मारली, मग उशीर होऊन गेला, त्यामुळं मग टाईम झाला धुणं धुवायला. तर आताशी माझं धुणं धुऊ राहिले मी. आणि आता ऊन पण पडले, पण आंब्याच्या सावलीखाली बरं वाटते धुवायला. तर म्हणलं चला पटपट कपडे धुवून घेऊ.
कपडे हे सकाळीच धुतले पाहिजे, नाही तर ऊन झालं ना खूप ऊन लागून जातं आणि अंगाला पूर्ण चटका बसतो. तर खूपच ऊन लागत होतं आज. आणि मग तो विचार केला आपण सकाळी लवकर कपडे धुतले असते तर बरं झालं असतं, पण आजच थोडा उशीर झाला, पण मग आपल्याला त्रास होतो. आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं थोडं गरमीने पण उष्णतेने पण त्रास होतो खूप माणसाला. मस्त मोहरीचे झाडं बघा कागदावर टाकलेले सुकत, आणि असे हे वल्ले काही अजून हे वाळत टाकायचे थोडेसे चांगले झाल्यावर. मोहरी अशी छान आली झाडाला. तर दुपारची वेळ होती आणि आम्हाला खायचा होता भत्ता. सासूबाईला पण आवडतो, सासूबाईसाठी घेऊन चालले बाहेर. आणि तर उन्हाळ्याचं इतकं गरम होतं ना पत्र्याच्या घरामध्ये, तर आम्ही सगळेजण दिवसभर आवरला का बाहेरच थांबत असतो. काम असलं तर जायचं पॉली हाऊसमध्ये, नाही तर बाहेर पडवीतच आराम करायचा. आणि मी जे पाणी वतते ना ते गावातून आणलं आहे. आम्ही विहिरीचं वगैरे बोरचं पाणी पित नाही, त्याच्या क्षार असते म्हणून गावातून नळांचं पाणी आणतो पोरांसाठी आणि आमच्यासाठी. आम्ही प्यायपुरतं हेच वापरतो. आणि मग ते रोज 1-2 ड्रम भरून आणायचं, मग जातं 2-3 दिवस कसं बी ते पाणी. पण हे शुद्ध पाणी असतं नळांचं, मग ते पाणी आम्ही प्यायसाठी वापरतो. दुपारी सगळ्यांचा आराम झाला, त्याच्यानंतर आम्हाला थोडंसं काम आहे, बाहेर निंदायचं आहे थोडंसं आणि पॉली हाऊसमध्ये पण राहिलेलं जे गबाळ आहे गवत ते काढून घ्यायचं आहे. तर त्याच्या आधी हे सगळं पटापट भांडे वगैरे लावून देते, चहा पाणी करते आजी बाबांना आणि लगेचच वावरात जायचं. तर मी आले आता पॉली हाऊसमध्ये आणि भक्तीला दरवाजामध्ये भांडे भांडे आणून दिले खेळायला. खेळण्यांना चांगली ती नादी लागून जाते. आणि मी चालले आता मध्ये गवत काढायसाठी. तर काही निंदलं होतं पण जे बाकी होतं ते मोठे मोठे काही काही जागजागीचे, एवढं काही दाट गवत नाही आहे, हे बघू शकता. काही एवढं मोठं मोठं गवत आहे ते काढून घेऊ म्हटलं, तेवढंच मोकळं वावर होतं कारण हे पण भरायचं बाकी आहे ना, मग छोटे झाडं. तर मग म्हटलं चला हे आता. तर भक्ती चालू आहे मस्त माती माती खेळायचा काम. बरं आहे, चला खेळण्या खेळा, माती खेळा, पण मोबाईल बघू नका. मोबाईलने खूपच वाईट परिणाम होता मुलांवर, त्यामुळं मोबाईलपासून जेवढं होईल तेवढं शक्य लांबच ठेवायचं मुलांना. भक्ती पण बघते, असं काही नाही ती मोबाईल घेते, ती पण थोडा वेळ घेत असती, पण आम्ही तिला शक्यतो मोबाईलपासून दूरच ठेवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि दादू पण अजिबात मोबाईल पाहत नाही, तो शाळा भले आणि तो भला, बाकी काही मोबाईलचा विषयच नाही आहे. मुलं माती माती खेळतात, किती पसारा घालू द्या पण काही टेन्शन. तर भक्ती बाहेर खेळू राहिली, मी तिच्याकडे आता एक चक्कर मारून येते. म्हटलं चला भक्तीचं लक्ष, तिच्याकडे लक्ष पण द्यायला लागतं ना, आता तिला बघून.
बघा आमची भक्ती काय करते, कुठं गेली, काय करते बाई तू, काय करते तोंडाने सांग तुझ्या, माती खेळते ना. तर भक्ती खेळू राहिली माती माती, जाऊ द्या खेळू द्या. काल गेले होते एका ठिकाणी कार्यक्रमाला, तर मग ती पोरी ही भक्ती मला थोडा त्रास देत होती आणि सारखी ना मोबाईलचा हट्ट करत होती. दुसऱ्या मुलांनी बघितलं ना मग तिला पण पाहिजे होता. आता सगळे आईबाप काय करत्या, आपल्या कामात बिझी असलो का मोबाईल पोरांना देत्या आणि मोकळे होत्या. मग मी पण हिला दिलं थोड्या वेळ मोबाईल, पण तिने काय वापिस मग दिलाच नाही. मग तिच्या पप्पांनी उचलली आणि लगेच आहे ना वावरामध्ये नेऊन बसली तिथं निंबाच्या आंब्याच्या झाडाखाली, आणि मग ती मस्त तिथं माती माती खेळायला लागली. तर तिला ती माती माती खेळताना मोबाईल नाही काहीच नाही काहीच नाही पाहिजे, ती घरी पण येत नव्हती. म्हणजे आपण जर मुलांना थोडासा वेगळा काहीतरी छंद दाखवला, ठीक आहे माती नका, काही चित्र बित्र काढायचं, दुसरं काही खेळण्या, पूर्ण खेळण्या मी कधी कधी पूर्ण गोणी वतून देते खाली, खेळण्याची मोठी गोणी भरलेली, आणि मग कसं ती नादी लागते. पण मोबाईल म्हटलं ना लोक आऊट होऊन जाते, त्यापेक्षा मोबाईलचा हा विषयच नाही. खेळण्या खेळून द्यायच्या, पोराला मस्त राहून द्यायचं. आणि मोबाईलच्या व्यतिरिक्त पण दुनिया आहे, पहिले काय मोबाईलच नव्हता, आज मोबाईल आला आहे तो. पण काय आता ज्यांना समजलं ते देत नाही, पण काही लोक अजून पण तसेच आहे, पोरांना पहिले मोबाईल देत्या. मोबाईल म्हणजे लय काही आहे, छोट्या छोट्या मुलांना आजकाल मोबाईल सगळं कळतं. त्याच्यामुळं मोबाईलपासून मुलांना लांबच ठेवा आणि काहीतरी नवीनच त्यांना खेळण्या खेळू द्या, काही दुसऱ्या काही गोष्टी शिकवा, काही देवाचं नामस्मरण शिकवा, काहीतरी चांगला छंद लावा, हरिपाठ लावा घरामध्ये, जेणेकरून मोबाईलपासून पोरं लांब राहतील. कारण मी का आज मोबाईलविषयी बोलते, बघितली थोडीशी घटना मोबाईलच्या दरम्यान एका मुलाची, त्याच्यामुळे आज मला पण थोडंसं म्हणजे वाईटच वाटलं बा, एवढ्या मुलांवर मोबाईलचा परिणाम होतो आणि हे सगळ्यांनाच माहिती आहे, मलाच नाही सगळ्या जगाला माहिती आहे. त्याच्यामुळं थोडंसं मोबाईलपासून सगळ्यांनी कृपा करून मुलांना लांब ठेवा. मी पण व्हिडिओ काढते, माझे व्हिडिओ झाले का मोबाईल मी लगेच साईडला ठेवून देते. जास्त मी तिच्याकडं मोबाईल देत बी नाही आणि तिला जर मोबाईल दिला ना आणि आपण जर हिसकायचा प्रयत्न केला ना खूप रडते ती, त्यामुळे तिला मी मोबाईल शक्यतो टाळतच असते. ते पण बोलताय व्हिडिओ नाही काढली तरी चालेल, पण मोबाईल पोरीकडे जास्त द्यायचा नाही. त्याच्यामुळे मी रील काढते, व्हिडिओ काढते. ती नसली का किंवा ती बाजूला गेली का किंवा नादी लावून काहीतरी हे करते आणि मी बाजूला मोबाईल ठेवून देत असते. तर बस एवढंच मला सांगणं होतं. चला आता माझे कामं बाकी अजून निंदायची.
आता संध्याकाळची 5:30 वाजले आणि माझी चालली होती झाडझूड. तर दादू आला शाळेतून, त्याचा चहा पाणी झाला, जेवण झालं आणि भक्तीचं चालली आता दादासोबत खेळायचं काम. आणि मी आता सगळं झाडझूड करून चहा पाण्याचे भांडे घासून घेते, म्हणजे मग लगेच हातपाय धुतले का देवपूजा केली का लगेच स्वयंपाकाला संध्याकाळचं लागतं येतं. तर चला.